भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा. फक्त आणि फक्त आपण दोन तास या मोर्चामध्ये जर सामील झालात तर सिंधुदुर्गामधून पडलेली ही ठिणगी संपूर्ण महाराष्ट्राला झोपणारी आहे. आणि शिक्षण मंत्री अधिक आपले मुख्यमंत्री यांना कळवण्यात येणार आहे की जो जी आर आपण पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी आर काढलेला आहे संच मान्यतेचा, तो जी आर कुठेतरी रद्द होईल हे या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला दिसून येत आहे. तरी कृपया जोरात शाळा वाचवा, शाळा वाचवा, शाळा वाचवा. हा मोर्चा एवढा महा महाभयंकर असा मोर्चा दिसतोय, तो सर्वांच्या एकजुटीचा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा मला वाटतं आपला जी आर रद्द केल्याशिवाय थांबणार नाही. म्हणून सांगतोय, शाळा वाचवा, शाळा वाचवा. गावची शाळा, गावचा अभिमान, गावची शाळा.
शाळेचे हां कोरसला होतात ते.
धन्यवाद. मोर्चाला सुरुवात सुरुवात जी झाली काही ठिकाणी उशिरा आले. सुरुवात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून एका विद्यार्थिनीने हार घातला. आजी त्या ठिकाणी पंच्याऐंशी वर्षाची आजी त्या ठिकाणी होती, त्यांच्या हस्ते हार घातला गेला.
सावळे घ्या बाजूक जाऊ काय होता.
आज या ठिकाणी आता सुरुवातीला मनोगत व्यक्त करते नेहा लाड.
शाळांकडे मात्र दुर्लक्ष केले जाते. हे साफ चुकीचं आहे. म्हणून आम्हा सर्वांची या अ, सरकारला एकच मागणी आहे, आमच्या शाळा बंद करू नका, आमच्या शाळा सुरू ठेवा, तिथे चांगले शिक्षक द्या. आम्हाला खूप काही नकोय, पण किमान आमचा हा शिक्षणाचा हक्क तरी हिरावून घेऊ नका. कारण आमचा शिक्ष आमचं शिक्षण जर आमच्यापासून दूर गेलं तर भविष्यात अनेक विद्यार्थी मागे पडू शकतील, शिक्षणापासून दूर जातील. त्यामुळे आमचा हा लढा आम्ही अजिबात थांबवणार नाही. जोपर्यंत सरकार हा अन्यायकारक जी आर रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा थांबवणार नाही. आम्ही फक्त
माझ्या हातामधील पेन हा चुलीतील राखेमध्ये कुठेतरी हरवून जाईल. माझं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं, आई वडिलांना त्यांच्या आजारपणामध्ये औषधं देण्याचं, परंतु आज जरी शाळाच बंद झाली तर माझं स्वप्न देखील शून्य होईल. शून्य शिक्षकी शाळा म्हणजे शून्य आयुष्य. अहो, विद्यार्थी कमी आहेत म्हणून आमचं शिक्षण कमी का? त्यामध्ये आमची काय चुकी आहे? पटसंख्या कमी आहे म्हणून शाळा बंद करणं हा त्यावरील उपाय नाही. तर पटसंख्या का कमी होत आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. अहो, सरकार सांगतं बेटी बचाव बेटी पढाव, परंतु आज शाळा बंद करून तुम्ही आम्हाला वाचवताय की मिटवताय? आज मी माझ्या शाळेसाठी, माझ्या शिक्षणासाठी रडतेय, परंतु उद्या माझ्यासारख्या हजारो मुली शांत होतील, कारण शिक्षणाची आशाच उरणार नाही. म्हणूनच सांगते, आमची शाळा वाचवा. ती केवळ एक इमारत नसून आमचं भविष्य आहे. आज भलेही आमची वर्गातील आकडेवारी कमी असेल, परंतु आमची स्वप्ने खूप मोठी आहेत आणि त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आम्ही धडपडत आहोत. आणि आज जर काही शाळा बंद झाली तर माझ्याच एका गरीब मुलीचं स्वप्न मरेल. आणि लक्षात ठेवा, एका गरीब मुलीचं स्वप्न मेलं तर एका पिढीचं आयुष्य अंधारात जातं. म्हणूनच मी मायबाप सरकारला संपूर्ण सिंधुदुर्गातील विद्यार्थिनींच्या वतीने एक विनंती करते की आमची शाळा घेऊ नका, आमची मराठी शाळा बंद करू नका. कारण आम्हा ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी दूरवरच्या शाळेत जाऊन शिक्षण घेणं हे सोपं नाही. आमच्या गरीब कष्टकरी वडिलांना त्याचा खाजगी शाळेमधील खर्च हा परवडणारा नाही. आजच्या या शाळा बंद करण्याच्या निर्णयाने आमचं शिक्षण तर थांबेलच, शिवाय आमच्या गावं देखील शिवाय आमची गावं देखील पडीक पडून जातील. एकेकाळी सोनं उगवणाऱ्या त्या जमिनी या पडीक सोडून आम्हाला शहराकडे धावावे लागेल. म्हणूनच कृपा करून आमची शाळा वाचवा, कारण शाळा आमचं भविष्य आहे. शेवटी मी हात जोडते, डोळ्यात पाणी आणून नाही तर मनापासून विनंती करते, आमची शाळा वाचवा, आमचं आयुष्य वाचवा. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आणि जमलं तर या ठिकाणी जिल्हाधिकारी वरती बसले आहेत, या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी या मोर्चाचं स्वरूप या ठिकाणी बघावं आणि ज्या शासनकर्त्यांनी जे धोरण ठरवतात अधिकारी त्यांना या स्वरूपाचं या ठिकाणी स्वरूप बघून यापुढचं तरी धोरण ठरवावं अशी त्यांना विनंती करतो. आपण एवढ्या संख्येने मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्यासाठी दिलेत. यापुढच्या आंदोलनामध्ये सुद्धा तुम्ही ज्या ज्यावेळी बोलवाल बोलवलात आणि बोलवलात नाही तरी तरी आम्ही तुमच्यावर आहोत एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, आपण चांगलं या ठिकाणी या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन आपण केलेलं आहात, त्याबद्दल आम्ही आमच्या शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंचा मंचाच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मत्स्यमंत्री या ठिकाणी आले, त्यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर रद्द करण्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. आपले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. जिल्ह्याचे पालक मायबाप आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी निश्चितच मार्ग काढून देतील एवढं मला वाटत आहे. या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील सर. आमचं
ऐक करा माझं विषय मांडायला सांग. सरकारकडे कुठले कुठले विषय अपेक्षित आहे? मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे. मला सांगायला मग मला पुढे मिटिंगा लावता येईल. चला, एक कोणतरी व्यवस्थित विषय सांगा मला.
आमच्या सिंधुदुर्गाचे सुपुत्र, तुमच्या आमच्या या सिंधुदुर्गाचा अभिमान आणि ज्या आज सत्तेमध्ये आहेत ज्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जाईल, निश्चितपणे सोडवला जाईल, ते सर्वांचे आमचे लाडके पालकमंत्री आज या ठिकाणी सन्माननीय राणेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी शिक्षण मंचांच्या वतीने आणि संपूर्ण तमाम शिक्षण प्रेमींच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जेव्हा अशा आंदोलनाची दखल शासन घेतो, या ठिकाणी केवळ राणे साहेब नाहीत तर हे शासन आहे असं आम्ही मानतो. आणि तुम्ही दखल घेतली या या मोर्चाची किंवा या भावनेची म्हणूया, मोर्चा नको म्हणूया, मोर्चा नाही, ते भावना आहे साहेब आमची. तळागाळातील सर्वसामान्य, इथे नेतृत्व कोणी नाहीये, कोणी नाही. मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे. ही सर्व ही सर्व सर्वपक्षीय लोक आहेत, कोणतेही राजकीय अभिनिवेश नाही. मुद्दाम ही गोष्ट तुमच्यासमोर निदर्शन आणतो. आमची कोणत्याही प्रकारची राजकीय राजकीय अभिनिवेश नाही. आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायची नाही. केवळ आणि केवळ आपल्या गावातील शिक्षण या पोराटोरांचं जी आज आलेली आहे, स्वतः म्हणून आले आहेत पालक आणि ते ते काही करा तुम्ही, तुम्ही म्हणाल कसं करायचं ते तुम्ही काही करा, कारण सगळं तुमच्या हातात आहे. गावातील शाळा टिकली पाहिजे ही आमची एकच मागणी आहे, बाकी कोणतीच मागणी नाही.
की गावातील शाळा कशी टिकवावी साहेब, तुमच्याकडे सगळे जे सगळं जे काय ते तुमच्याकडे आहे, त्यामुळे ते सगळं पणाला लावा तुम्ही. आमची विनंती आहे एकच, पटसंख्येमुळे जो जी आर आहे तो पटसंख्या अभावी आपला सिंधुदुर्ग संच मान्यता हा महत्वाचा विषय आहे. आणि संच मान्यतेमुळे म्हणजे पटसंख्या आणि शिक्षक असं समीकरण आता घातलेलं आहे. आणि त्यामुळे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे, अठ्ठावीस ऑगस्टचा जी आर आला, नंतर हळूहळू पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आला आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर मुळे आज जी शाळा चालू होती त्या शाळा सुद्धा बंद होत आहेत. आजच्या नाही पडल्या, आजच्या ठिका आजच्या स्थितीला अडतीस विद्यालय माध्यमिक शिक्ष विद्यालय बंद झालेले आहेत. शून्य शिक्षकी म्हणजे विद्यार्थी आहेत साठ पासष्ट सत्तर विद्यार्थी आहेत, शिक्षक नाही. जर अडतीस हायस्कूल आहेत आणि पंचावन्न हायस्कूल ही एक शिक्षकी आणि दोन शिक्षकी झाली आहेत. हायस्कूल म्हणजे तुमच्या मतदारसंघातील तुमच्या गावातील शाळांची परिस्थिती जर अशी झाली तर हे फार भया भयावह आहे असं आम्हाला वाटतं. नाही नाही एवढं डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही साहेबांकडे, लक्षात घ्या, त्याच्यासाठी वेळ घेण्याची गरज नाही. आमचा मुद्दा एकच आहे की पटसंख्येमुळे जो जी आर आलाय तो जी आर रद्द झाला पाहिजे किंवा त्याच्या चांगल्या प्रकारच्या सुधारणा झाल्या पाहिजेत. प्राथमिक शाळा सुद्धा जे लोकांच्या भावना आहेत किंवा ज्या शिक्षणाचं विकेंद्रीकरण झालं ते विकेंद्रीकरण न होता आज शिक्षणाचं केंद्रीकरण होतं, हा महत्वाचा मुद्दा आहे. मला वाटतं या मुद्द्यामध्ये तुमच्या शाळेमध्ये घालतील, आमचं काही म्हणणं नाही. इंग्रजी मीडियम असेल, स्वयं अर्थसहाय्यित शाळा असतील, पण त्याचा परिणाम असा होतो की जे सरकारी अनुदानित शाळा आहेत मुलींचं शिक्षण हे मात्र बंद पडणार. सर आपलं धोरण आहे साहेब की बेटी बचाओ बेटी पढाओ, या मुलींचं शिक्षण जाणारच नाही पुढे. आर टी ऍक्ट दोन हजार नऊ सांगतो एक किलोमीटर त्रिज्येच्या परिघामध्ये प्राथमिक शिक्षण आणि उच्च प्राथमिक शिक्षण तीन किलोमीटर परिघामध्ये, मग ती हायस्कूलच बंद होत आहेत. आज माझ्या गावामध्ये चार चार पाच पाच किलोमीटर वरून मुलं येत आहेत शिक्षण आत्ताच्या क्षणी, मग ते जर बंद पडलं तर किती अंतरावर ही मुले जाऊ शकत नाही, सुरक्षितता नाही.
काय तांत्रिक मुद्दे आहेत का? आता एक जी आर रद्द करायचा विषय आहे, अजून काय विषय आहेत का? तुमची अशी काय कमिटी आहे का ज्यांना
आहे आहे
उद्या अगर मंत्रालयामध्ये मीटिंग लावायची असेल तर तुमची कमिटी येणार ना?
नक्की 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 येऊ आम्ही. हा गावडे सर,
अजून कोणाला भाषण मागायचं?
हा काय
मंत्रालयात मिटिंगेत लावय ना तरच जमतला ना.
हा
मंत्रालयात मिटिंग तेका घेवन बसल्याशिवाय होचा ना.
सांगतो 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 जर थांबा.
हा.
झालेला आहे. आमची एकच मागणी आहे की आमच्या शाळामध्ये शिक्षक द्या. शिक्षक असले तर विद्यार्थी येणार आहेत. विद्यार्थी कधी येतील? पुरेसं शिक्षण मिळालं तर. आणि ते देण्याची सिंधुदुर्ग हा मॉडेल म्हणून तुम्ही स्वीकारा. आणि आमची तळमळ, या विद्यार्थ्यांची तळमळ, या गोरीगरीबांच्या शिक्षणाची तळमळ लक्षात घ्या. आमच्या प्रत्येक शाळेत वर्गवार शिक्षक द्या. आ तीन वर्ग असले तर तीन शिक्षक तरी राहू देत त्या ठिकाणी.
सहा वर्ग असले तर सहा शिक्षक. हो, वर्गावर जायला दोन शिक्षक आज आहेत पूर्ण शाळेमध्ये आणि सहा सहा वर्ग आहेत आणि तेही आता एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या शासन आदेशाने जाणार आहेत, त्यांचं समायोजन होणार आहे. आणि ही भीती आमच्या पूर्ण शैक्षणिक संस्थांमध्ये आहे आणि म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत हे गारणं घालतोय. हे गारणं तुम्ही स्वीकारा आणि या यंत्रणेला आमच्या या सगळ्या शिक्षक वाचवण्यासाठी सहकार्य करायला सांगा. जी आर तर रद्द झालाच पाहिजे, केलाच पाहिजे साहेब, नाहीतर फार मोठं संकट आमच्यावरती आहे. धन्यवाद मला बोलायला दिल्याबद्दल.
आमच्या दोडामार्ग तालुक्यात जो भाग आहे तो सगळं डोंगर भाग, सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून शेवटचं टोक जसं की विर्डी, उसप, कोकण.
शिवाजी महाराजांका बरी माहिती आहे ना.
तुम्ही नक्की या लोकांना डान्स.
आताच आपण सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे जमलेला आहात. जसं मी सुरुवातीला सांगितलं की मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपल्याशी इथे संवाद साधण्यासाठी आणि आपली बाजू उद्या सरकारच्या समोर मांडण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याकडून माहिती घेण्यासाठी इथे आलेलो आहे. मुळामध्ये हे तुम्ही विरुद्ध आम्ही हा होऊच शकत नाही, कारण का आपण जिल्हा म्हणून हे कुटुंब आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून मला इथे येणं हे कुठल्या राजकीय उद्दिष्टाने नाही आहे किंवा तुम्ही आमच्या राज्य सरकारच्या विरोधात काय करत असा नाही आहे, पण आपला सिंधुदुर्ग जिल्हा जी ही मुलं आज ह्या उन्हातान्हात बसलेली आहेत ते आपल्या जिल्ह्याचं भविष्य आहे आणि त्यांना त्यांचा भविष्य सुखरूप करणं किंवा त्यांचा भविष्य अतिशय योग्य दिशेने घेऊन जाणं या दृष्टिकोनातून आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. सर्वात प्रथम तर मी आपल्याला विश्वास देतो की ह्या संदर्भात ह्याच्या अगोदर पण जे आपले आत्ताचे शिक्षण मंत्री आहेत सन्मान्य भुसेजी, त्यांच्याबरोबर बसून मी असो, ज्ञानेश्वर म्हात्रेजी आमचे जे या खात्या या भागाचे आमदार आहेत शिक्षण या इथे, आम्ही दोघंही या संदर्भात त्यांच्याशी बसलो होतो, भेटलो होतो. पण मी आता तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो की आपली जी ही या संदर्भात जी कमिटी आहे, उद्या मंगळवार आहे, मंगळच्या मंगळवारच्या दिवशी कॅबिनेट असते, मी स्वतः आदरणीय मुख्यमंत्र्यांशी आणि शिक्षण मंत्र्यांशी बोलीन आणि लवकरच तातडीची तुमची आणि मंत्रालय स्तरावर ही बैठक लावून हा जो काही जी आर आहे हा जी आर मध्ये सर्वात महत्वाचा म्हणजे अगर आपल्या सिंधुदुर्गात कोकणावर अगर अशा पद्धतीचे जी आर अगर अडचणीचे असतील, कारण का मला नेहमी वाटतं, आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या नेहमी सगळ्यांच्या भावना आहेत की सरकारनी कोकणाकडे पाय पाहत असताना निकष वेगळे लावले पाहिजे. उर्वरित महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आणि आपल्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. आपल्याकडे डोंगराळ भाग आहे, आपल्याकडे वातावरणाची परिस्थिती वेगळी असते आणि म्हणून आपल्याकडे लावणारे निकष तुम्ही वेगळं लावा, हे असे आम्ही वारंवार तिथे तिथे नोंद करत असतो. आता आपल्या ह्या प्रश्नाच्या निमित्ताने मी जसंच मुंबईच्या दिशेने जाईन, आपल्या कमिटीशी चर्चा वेळ सांगीन, तशी आपली कमिटी मुंबईकडे येईल आणि मग मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री आणि आम्ही बसून हा जो काय जी आर आहे तुमच्या मनाप्रमाणे पहिला तो रद्द होतो काय ते आपण पाहायचं, आणि नाही तर त्याच्यामध्ये तुम्हाला अपेक्षित असलेले, जेणेकरून आपली शाळा तुमची आणि आमची नाही, आपली शाळा, आपली मुलं शिकत असताना कोणीही शिक्षण अभावी त्यांचं भविष्य अंधारात जाता कामा नये, एवढी काळजी आमचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल, हा विश्वास तुम्हाला मंचावर सांगतो. शेवटी सोशल
आणि आता आणि कुठली भाषा तुमका सांगतले सांगा. हय, तीच करा आणि तेच विषय परत परत.
आणि ते निवेदन या ठिकाणी स्वीकारत आहेत. तसेच
आता परत देऊ या.
संचालक मंडळाचे सामंत सर यांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी शाळकरी मुलं तसेच ग्रामस्थ, पालक, शिक्षक वर्ग, शिक्षणप्रेमी आणि
हो, निघा निघा, विद्यार्थ्यांची काळजी घ्या आणि निघा. एक मिनिट. या या आंदोलनाला कुर्ली उत्कर्ष मंडळ मुंबई, कुर्ली उत्कर्ष मंडळ मुंबई या संस्थेने पाठिंबा दिलेला आहे. घुंगूर काठी ही संस्था, घुंगूर काठी सिंधुदुर्ग ही संस्था सन्माननीय ललित साहेब हे विश्वस्त आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रसेवा दल सिंधुदुर्ग या संस्थेने पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे भगवती माध्यमिक विद्यामंदिर आमर यांच्या संस्थेने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. अनेक अनेक संस्थांनी या ठिकाणी पाठिंबा, किंजवडे अनेक संस्थांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तर सर्व त्या सर्व संस्थांचे संस्था चालक मंडळ D S Samant, S K Patil Pat Pat आणि काही हायस्कूल यांचं खास अभिनंदन की काही हायस्कूलला पालगाव पाट या मोठ्या हायस्कूलला या ठिकाणी कोणताही फरक पडत नाही, त्यांची पटसंख्या कमी नाही, शिक्षक कमी नाही, तरी सुद्धा तरी सुद्धा या संस्थेने या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल
आहे ना गावात ना? धूम केलं की गावातला ना?
धन्यवाद. त्यानंतर sir Mohan Shirodkar Ghodgewadi Dodamarg, D S Samant D S Samant, S K Patil Pat, Vijayanand Pednekar Nadavade,
येतात ना?
संस्था अध्यक्ष आणि संस्थेची नाव वाचतो मी, विश्वनाथ सावंत, दक्षिण कोकण कृषी समाज मुंबई, आर टी मलगत पांगरड, सुरेश यशवंत दळवी तिलारी, रामचंद्र सोमा परब चिंचवडे हे उपकार्याध्यक्ष, रामचंद्र तातोबा मरगज पांगरड हे I T मरगज पांगरड सर्वांचे. त्याचप्रमाणे कोणत्याही कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आम्ही आवाहन केलं असताना अनेक कर्मचारी प्राथमिक शिक्षक भारती, त्याचप्रमाणे शिक्षक समिती, प्राथमिक संघटना या सर्वांच्या इतरही सर्व इथं सर्वांचं.